तर मित्रांनो, आता सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झालेल्या, नाश्ता वगैरे झालेला, मस्त वेगळं. आता इथले आपण वरसूबाई म्हणून ग्रामदेवता, त्याचं ते स्वयंभू मंदिर आहे, तिथे सुद्धा जाऊया, तिथे सुद्धा दर्शन घेऊया. आणि आता सगळे तर ऑलमोस्ट निघालेलेच आहेत, तर चला आपण जाऊया आणि दर्शन घेऊया वरसूबाई देवीचं आणि ज्ञानेश्वर महाराजांचं. चलो हम नहीं, चलो चलो चलो.
बघा इकडं किती आता टोटल आहे ना, नाही म्हणायला एक 25-30 वर्ष झाली. सर्वात छोटं मंदिर होतं इथे, कौलारू मंदिर होतं. तेव्हा तिथे पहिले ना शंकराची पिंड निघाली अचानकपणे. मग लोकांना वाटलं की खरं आहे खोटं आहे. मग त्यांनी अंधश्रद्धावाले आले बघायला, त्यांनी पण भरपूर चेकिंग केली, पण त्यांनाही काही मिळालं नाही. काही वर्षांनी, 2 वर्षांनी जिथे शंकराची पिंड निघाली तिथे नंतर गणपतीची मूर्ती निघाली त्याच्याच पुढे, आणि नंतर वरसुबाईची एक मूर्ती निघाली देवीची.
अच्छा.
असं करून पूर्ण शंकराची कुटुंब जे आहे ते सर्व आहे.
देवीची.
नंदी निघाला, नंदी, शंकराची पिंड आणि नंतर गणपतीची मूर्ती, ती या सगळं या मंदिरात निघते.
हम्म.
आणि दर वर्षाच्या डिसेंबरला आहे ना, अमावस्येच्या रात्री इकडे ती घागर प्रकट होते, अचानक घागर प्रकट होते. हे गुलाब बाबा म्हणून आहेत, हे इकडचे पहिल्यापासून लहानपणापासून ते इथे बघतात.
अच्छा. हम्म.
तर त्या पौर्णिमेच्या दिवशी, सॉरी पौर्णिमेच्या दिवशी ती घागर प्रकट होते. इथे सप्ताह बसलेला असतो. मग काल्याच्या दिवशी ती घागर प्रकट होते. मग ते अचानक, आणि कोणीही मंदिरात जाऊन बघू शकता की काही आहे की नाही, कोणाला जर डाऊट येत असेल तर ते बघू शकतात. पण हा, सर्वांना दिसतं.
म्हणजे सर्वांना दिसते ती घागर.
इथे अचानकपणे ना स्फोट सारखा आवाज येतो मोठा, मग ती घागर प्रकट होते.
अच्छा.
मडकं सारखं असतं मोठं. मग हे बाबा आतमध्ये जातात त्या मडक्यात पाणी असतं, हा, सगळे बघतात, त्या मडक्यात पाणी असतं. त्या मडक्यातल्या पाण्याने पूर्ण देवीची, शंकराची मूर्तीची पूजा अभिषेक करतात.
अभिषेक घालतात.
आणि तेच मडकं नंतर बाहेर उलटं करतात ना, तर त्याच्यातून कुंकू बाहेर पडतं लाल कलरचं.
अच्छा, लाल कलरचं.
आणि ते कुंकुम असं मोठ्या एका चादर किंवा ओढणी टाईप असते ना, त्याच्यावर ते जमा करतात आणि सगळ्यांना गावात दुसऱ्या दिवशी मिरवणूक असते त्याची, त्या सगळ्यांना वाटतात.
भंडारा.
पण एवढी खासियत आहे की ते कुंकू कधीच संपत नाही. गावामध्ये 10,000 माणसं असू दे किंवा 1 लाख माणसं असू दे, ते कुंकू घेऊन गेले तरी ते संपत नाहीच.
अरे बापरे.
लाल कलरचा डिसेंबरमध्ये असते ती जत्रा इथे.
तेवढ्याच घागरीतनं.
तेवढ्याच घागरीतून निघतं. आधी पाणी निघतं, पाणी तुम्ही बघितलं तर पाण्यात नंतर काहीच निघू शकत नाही, मग त्याच्यातून कुंकू निघतच जातं, निघतच जातं.
हां.
जोपर्यंत ते थांबवत नाही तोपर्यंत ते कुंकू निघतच जातं.
अच्छा, त्यानंतर मग काय करतात?
हे युट्यूबवर पण आहे. मग ते कुंकू सर्व त्या याच्यामध्ये गोळा करतात, ते देवीच्या ह्याच्यात ठेवतात.
काय करतात त्याची? मडक्याचं ह्याच्या घागरीचं काय करतात?
त्या घागरीचं मग दुसऱ्या दिवशी पहाटे मिरवणूक असते 7 वाजता. मग ती आपली जी नदी होती ना, त्या नदीवर नेतात ती घागर, त्या घागरीची पूजा करतात त्या नदीच्या पाण्याने, आणि ती परत ती पाण्याने भरून ठेवतात.
आणि
मग इथे येतपर्यंत दुपारी आणून परत इथे ठेवतात 12 वाजल्याच्या सुमारात. मग सगळे इथे कीर्तन बिर्तन करत असतात. ती ऑटोमॅटिक कधी गायब होते कोणालाच माहीत नाही.
भरलेली पाण्याची घागर.
भरलेली पाण्याची घागर मग लोकांसमोर गायब होते ती. असं नाही की कोणी घेऊन जाते काय, तेव्हा मंदिर ओपनच ठेवतात सगळं.
अच्छा, गायब होते.
ती ऑटोमॅटिक गागर गायब होते तिथून. परत मग पुढच्या वर्षी जेव्हा सप्ताह बसेल तेव्हा तो या बाबांचा चमत्कार आहे सर्व.
अच्छा, म्हणजे प्रत्येक वर्षी चालणार आहे हे.
अभी बाबा है,
प्रत्येक वर्षी चालणार आहे.
हां.
बाबा है अभी.
हा, हे उधर उनका उधर पीछे.
दोन्ही पंडित.
जय महाकाल. इथून असं उतरायला आतमध्ये जायला पण जागा आहे, तिथे गेट आहे, पण आता बाबांनी बंद केलं ते. ते आलं.
हम्म.
हा पहिला नंदी सर्वात पहिले निघाला, हा जो खालून निघाला हा का.
हम्म.
त्याच्यानंतर पुढच्या वर्षी शंकराची पिंड निघाली ती. आणि त्याच्या 2 वर्षांनी तो बघ तिथे गणपती आहे ना ऑरेंज कलरचा, तो निघाला गणपती.
हम्म.
आणि ही वरसुबाईची ही मूर्ती हे ना, हे पहिल्यापासून आहे.
मूर्ती.
हे जे ठेवलं ना समोर ते पहिल्यापासून आहे, म्हणजेच पार्वती माता.
हम्म.
आणि तीच घागरच्या रूपाने इथे येते.
हम्म.
हे जे शंकराच्या पिंडीचं हे त्रिशूळ ठेवलं ना, तिथे ऑटोमॅटिक ती प्रगट होते घागर, आणि तिथेच येऊन परत ठेवतात तर ते ऑटोमॅटिक हे होते, गुप्त पण होते.
हम्म. घागर प्रकट होते. हे मस्त बनवत आहेत वर.
हो हो. असं साधा बघ ना, हे बघ ना, हे बघ. हा बघ, नंदी बनवला इथं पायरीवरती.
तर मित्रांनो, बघितलात की तुम्ही किती पुरातन काळातील हे मंदिर आहे आणि ह्याला किती चमत्कार इथे होतात. तर आणि हे सगळे चमत्कार होतात ते दरवर्षी होतात आणि ते सगळ्यांच्या समोर होतात. ह्याच्यात काही अंधश्रद्धा वगैरे असं काही नाही आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, सुंदर अशा मंदिरात आपण दर्शन घेतल्याच्या नंतर आता आपण जाणार आहोत घरी. फ्रेश वगैरे होऊन आपण जाणार आहोत शिवरायांकडे प्रसन्न. ठीक आहे, तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करत राहा. ठीक आहे.